आणि गेली जिन्दगी कचऱ्यामध्ये रे, नको पडू या लफड्यामध्ये. गेली जिन्दगी कचऱ्यामध्ये रे, नको पडू या. जो लागला बाईच्या नादी, बघा झाली त्याची बरबादी. जो लागला बाईच्या नादी, बघा झाली त्याची बरबादी. नको पडू या लफड्यामध्ये, नको पडू या लफड्यामध्ये. चला तुला पण देतो आधी, नको पडू या. हा, बाई म्हणे, लहान लहान त्या गोष्टीचे उत्तर देऊ का म्हणे? हा, हर एक प्रश्न सांगशील तर तुझे उत्तर देईन का म्हणे? अरे तू नको देऊ ना उत्तर, तू नको देऊ उत्तर, पण मी तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईन. साहेबांनी एक प्रश्न केला होता म्हणे, एका गाईला एक व्यक्ती म्हणजे हत्या करायला घेऊन गेला. एक व्यक्ती एका गाईला हत्या करायला घेऊन गेला, तर जाता जाता एक रस्ता मिळाला. जाता जाता रस्ता मिळाला आणि त्या रस्त्यामध्ये त्या व्यक्तीला बाथरूम लागलेली होती. आणि म्हणून त्याने काय केलं की त्या गाईला एका झाडाला बांधून ठेवलं. त्या गाईला एका झाडाला बांधून ठेवलं, तर ती गाय पळून गेली.
कुठे गेली?
पळून गेली, म्हणजे सुटली ती गाय.
सुटली आणि पळाली.
सुटली आणि पळाली. आणि मग तो व्यक्ती आला, जो गायीची हत्या करायला नेणार होता, तो व्यक्ती जेव्हा आला तर त्याला गाय काही दिसली नाही. त्याला गाय काही दिसली नाही. तर त्याला एक ऋषी मिळाला.
काय मिळालं?
ऋषी. तर त्या ऋषीला त्याने विचारलं की म्हणे, तुम्हाला ऋषी, तुम्हाला बाबा एक गाय दिसली का? तुम्हाला एक गाय दिसली का? तर ऋषीच्या मनामध्ये आलं, ऋषीच्या मनामध्ये आलं की याला काय सांगू, याला काय सांगू. तर साहेबाचा विचारायचा तात्पर्य म्हणजे, साहेबाचा विचारायचा तात्पर्य म्हणजे की त्या ऋषीने त्याला काय उत्तर दिलं, त्याला काय उत्तर दिलं? तर साहेबजी, ते एक ऋषी होते, ते एक ऋषी होते. तर त्या ऋषीलाही वाटलं की म्हणे जर चांगल्या कामासाठी खोटं बोलावं लागेल तर हे खोटं बोलणं होत नाही. होते का जी? एका खोट्यानं, एक खोटा बोलल्यानं दुसऱ्याचा प्राण वाचत असेल तर हा खोटा बोलणं होत नाही, हे खोटं बोलणं होत नाही. तर म्हणे तो ऋषी खोटा बोलला की खरं बोलला? तर साहेबजी, तो ऋषी खोटाच बोलला. तो ऋषी त्या व्यक्तीसोबत खोटा बोलला, कारण त्यालाही प्रश्न पडला की म्हणे मी ऋषी आहो, मी ऋषी आहो आणि मी खोटं बोलणार नाही, मी खोटं बोलणार नाही, माझं कर्तव्य आहे खरं बोलणं. आणि म्हणून साहेबजी, त्याला वाटलं की म्हणे जर मी खोटं बोललो, जर मी खोटं बोललो तरी पाप होईल आणि जर खरं बोललो तरी पाप होईल. खोटं बोललो तरी पाप आणि खरं बोललो तरी पाप. आणि म्हणून त्या गायीचा प्राण वाचवण्यासाठी तो खोटं बोलला.
त्या गायीचं प्राण वाचवण्यासाठी तो खोटं बोलला की म्हणे मला गाय दिसली नाही, मला गाय दिसली नाही. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. ऐका, मला काय म्हणायचं आहे समोर. ज्याने बाईशी लावली रेस, त्याच्या तोंडाले आला फेस.
लावली बाईची रेस, त्याच्या तोंडाले आला फेस.
ज्याने बाईशी लावली रेस, त्याच्या तोंडाले आला फेस.
लावली बाईची रेस, त्याच्या तोंडाले आला फेस.
ज्याने बाईशी लावली रेस, अरे त्याच्या तोंडाले आला फेस. अरे नारी ऊंचे पर्वतों की लहर बन सकती है. हा, अरे बाई एवढी काही कमजोर आहे का रे?
नाही.
हा, एवढ्या घंटे तुझ्यासोबत उभ्या उभ्यानं तमाशा करू शकते. हा, लहानशी बाई हे 9-10 घंटे तुझ्यासमोर उभ्या उभ्यानं करू शकते रे गंमत. तर काही कमजोर समजतोस का रे? हा, नाही काही कमजोर समजतो? अशी एखादी बाई दाखव का? हा, साधारण बायामध्ये दाखव एखादी बाई. हा, कोण करते रे असं उभ्या उभ्यानं रे? अरे कोणा कोणाला बसल्यानं जमत नाही.
हा.
कोणाले बसल्यानं तमाशा करणं जमत नाही, पण मी बोलते हो.
आणि कोणी कोणी टोंगऱ्यावर होते तर भजने कधी बिचारा ते भजनवाला होते.
कोणी कोणी.
आणि आम्ही उभ्यानं करतो.
हा, तरी बाई कमजोरच आहे का रे? नाही, तरी बाई कमजोरच आहे. कोणाकडून रे? हा, कोणाकडून कमजोर आहे? मागून आहे का पुढून आहे? कोणाकडून?
ए, पुढं.
हा, तरी मला एवढं शहाणपण कोणाला शिकवतं? आणि म्हणून मला म्हणायचे आहे की नारी ऊंचे पर्वतों की लहर बन सकती है. नारी ऊंचे पर्वतों की लहर बन सकती है, बीच चट्टानों की कहार बन सकती है. अगर भड़क जाए एक नारी तो झांसी की रानी भी बन सकती है, झांसी की रानी भी बन सकती है, झांसी की रानी भी बन सकती है. समजलं का? अरे एक बाई बावरली तर छातीवर उभी होऊ शकते. श्यामा, टुकूर टुकूर पाहू नको, ढुकू ढुकू.
घटो घटो.
हा. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, ज्याने बाईशी लावली रेस आणि त्याच्या तोंडाले आला फेस.
कशासाठी? फेस म्हणजे मनमानी बोलत असेल का नाही रेस लावल्यानंतर?
अगं, तो फेस याला तर तोही कामाचाच आहे.
माय तो घोड्यासारखे करत असेल.
फेस आला तर कोणत्या कामाचा आहे?
बाबा, या लोकांना माहितच आहे फेस कोणत्या कामाचा नाही ते तर. हे काय एवढे चुतियानंद नाहीत का?
कशाचा लावायचा? सांगा बाई.
आणि म्हणून ज्याने बाईशी लावली रेस आणि त्याच्या तोंडाने आला फेस. आणि तो हागला धोतरा मंदिर नको पडू या लफड्यामध्ये. तो हागला धोतरा मंदिर
नको पडू या लफड्यामध्ये. तो हागला धोतरा मंदिर नको पडू या लफड्यामध्ये.
जो लागला बाई.
नादी, त्याची बाबा बरबादी, जो लागला बाईच्या नादी, झाली त्याची बरबादी. नको पडू या लफड्यामध्ये रे, नको पडू या लफड्यामध्ये. चला तुला पण देतो आधी रे, नको पडू या. आणि म्हणून साहेबजी, मी तुला बोलणार नाही. अशी कोण म्हणे, कोण म्हणे अशी? तर ती इंग्रजाची झाशीची राणी म्हणायची. रॉबर्ट अनर या इंग्रजासोबत त्या झाशीच्या राणीचा ज्यावेळेस युद्ध झालं, तर ती झाशीची राणी एका मंदिरामध्ये गेली. एका मंदिरामध्ये गेली तर तो इंग्रज काय म्हणायचा तिला?
काय म्हणायचं?
तो म्हणायचा की तू बाईची जात आहे, तू बाईची जात आहे म्हणे, तुला मंदिरामध्ये दर्शन घ्यायचं काही अधिकार नाही, तुला दर्शन घ्यायचं काही अधिकार नाही, कारण तू एक बाईची जात आहेस. पण मला सांगा माझ्या मायबापो, बाई म्हणजे काही अशी साधारण आहे का जी? बाई म्हणजे साधारण आहे का? अरे, तुम्हा मर्दांच्या खांद्याला खांदा लावून जगणारी एक स्त्री आहे. हा? अरे, आज तिच्या उदरातून तुम्ही जन्म घेतल्या, नाही तर तुमची औकात आहे का रे? हा? दुनिया बघायची तुमची औकात आहे? कोठनं याल रे, कोठनं याल? हा, का सिजर कराल का आपला? नाही सिजर कराल का? पण एक बाईच्या भरोशावर, एक बाईच्या भरोशावर अख्खा अख्खा जग बघता तुम्ही. या बाईच्या भरोशावर अख्खा जग बघता, कधी तुम्ही बाईची इज्जत करू नाही शकत. तुम्ही काय माणसं व्हा का रे? नाही माणसं व्हा का? अरे, बाई म्हणजे काय? हं? आज हे बाई आहे म्हणून सारा जग आहे. आज एक बाई आहे म्हणून सारा जग आहे. आणि म्हणून काय म्हणायचं आहे शेवटी एका? असं कसं हे तुझे हे धंदा, तुला म्हणती सारे गंदा.
तुला म्हणती सारे गंदा.
क्योंकि अरे जो खुद की बड़ाई कर रहा है, मानो जग हसाई कर रहा है. जो श्याम बाबू ऐकून घे की जो खुद की बड़ाई कर रहा है, मानो वह जग हसाई कर रहा है. बाई म्हणजे थोडासा आवाज काय आहे तर मस्त गोष्टी सांगते. ए, अरे हटा. हा आवाज राहिला ना होते का नाही? शायरी कोण करते? हा, शायरी कोण करते? भांगाच करून राहिले का? हा, अरे आज तू माझ्या बरोबरीचा नसता तर तुला मी हा स्टेज दिली नसती. विचार ठेकेदार राहिले. हा, तुझं नाव कोण सांगितलं? विचार रे, विचार रे, नाही तर तुझ्यासारखे आहेत का पडले? हा? किती आहे? पण मी बाई बंदीनं तुझ्या नाव सांगितलं. काहून सांगितलं? काहून सांगितलं? कारण तू आज माझ्या लेवलचा आहेस. हा, माझ्या गुणाचा आहे. जरी का माझी आवाज असेल, पण तुझ्यामध्ये ज्ञान आहे.
गुण आहे.
हा, तूही काही चिल्लर माणूस आहेस का? नाही चिल्लर आहेस का? अरे, तूही गुणीवंत आहेस. पण त्यासाठी तुला बाईची इज्जत करावी लागेल, बाईची इज्जत करावी लागेल. तो गेला जमाना, हा, जो जो बाईला पायातली जुती समजायचे तो जमाना गेला. हा, आता तुझ्या गळ्यामध्ये चपला घालायची गत आली आहे तुझ्या गळ्यात. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, मी म्हणत नाही तर ती झाशीची राणी म्हणायची त्या इंग्रजाला, त्या इंग्रजाला झाशीची राणी म्हणायची, असा कसा रे तुझा हा धंदा, आणि सारे लोक म्हणती तुला गंधा, आणि असा कसा रे तुझा हा धंदा, आणि हे सारे लोक म्हणती तुला गंधा, आणि हे शिवानी सांगे चौका मंदिर नको पडू या लफड्यामध्ये, शिवानी सांगे चौका मंदिर नको पडू. यानंतर माझा राऊंड संपलेला आहे, तरी सन्माननीय श्यामबाबू खोब्रागडे यांनी आपल्या राऊंडला सुरुवात करावी. त्याचप्रमाणे आमचे भाऊजी मातनीवाले आधी कार्यक्रमापर्यंत वाचवून ठेवा, एवढे पैसे तुम्ही काय घटवून राहिल्या का आमचे पैसे?
हो, वेळ आहे बाकी.
तिकडे काटू देणार नाही, एक रुपया काटू देणार नाही मी. हा, इकडे देऊन द्या, खिशी येतीच खाली करा. हा, काही वाचवून ठेवा 20 तारखेसाठी भाऊजी. हा, तसेच आमचे मातनीवाले चार पाचही भाऊजी यांच्याकडून खूप सारं दान मिळालं, धन्यवाद.
चाल रंभा.
उर्वशी.
चाल.